नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय दररोजप्रमाणे पांढुर्ली मार्केट येथे आजचा बाजारभाव घेऊ जाणून. आजची काय परिस्थिती बाजारभाव?
आजची पोझिशन आहे दोनशे दोनशे सव्वा दोनशे रुपयेपर्यंत, दोनशे पासून सव्वा दोनशे रुपयेपर्यंत. योगीचे जे माल आहे मुंबईवाले अडीचशे रुपये घेत आहेत.
एक्सपोर्ट?
एक्सपोर्टचे माल दो- दोनशे वीस तीस रुपये चालू आहे आणि अं, साऊचे जे माल आहे ते तीनशे रुपयापर्यंत चांगले माल जात आहे.
बाजार डाऊन व्हायचं कारण काय?
बाजार आता दीपावलीचे लोक लाडू पेढे खातील का टमाटे खातील?
टमाटे खातील.
अं, येणाऱ्या काळात बाजारभाव वाढतील का नाही?
आता हे तीन दिवसानंतर समजल ते सगळ्या सगळीकडचे माल किती निघत आहे काय निघत आहे.
काय आहे ते?
आता बेंगलोरचे बाजारवर असतो सगळं काही बाकीचं काय बँगलोरला दोन दिवस पाऊस झालेला आहे मागं, त्याच्यामुळे थोडीशी माल खराब झालेले आहे त्यांचे.
बँगलोरला पाऊस झाला ना?
जर अजून एखादा पाऊस झाला तर आपल्या मालाला थोडासा मागणी वाढत.
वाढत
आज काय भाव मागताय?
आज काय दोनशे वीस दोनशे तीस हायस्ट मध्ये अडीचशेच्या आताच मागताय.
अं, काय अपेक्षा आपली?
अपेक्षा तर गंज आहे आमची, फार तीनशे आणि चारशेची अपेक्षा आहे. पण आता काय दिवाळीचा सीझन आहे आणि माग तिथं नाहीच आहे जास्त बुवा.
काय
अडीचशेच्या वरती तर कोणी म्हणतच नाही. सुरुवातीला अडीचशे म्हटले, पण सध्या तरी नाही का दोनशे तीसच्या पुढे कोणी जाऊन राहिलं आता.
परवडतं का आपल्याला?
परवडत तर नाही हो. पस्तीस रुपये जाळी द्यायची, तीस रुपये खोडायला द्यायचे, पाच रुपये समजा हलक्या ती निवडायला दिलं जरी म्हटले आणि दहा रुपये गाडीचं भाडं जरी म्हटलं, पंचेचाळीस रुपये तर नाही का तुमच्या याच्यातच गेले. पन्नास रुपयेपर्यंत खर्चच झाला.
हा हा
हा, मग काय करायचं?
कोणती व्हरायटी?
ही एकशे आठ आहे ना.
एकशे आठ आहे का? अं, किती खर्च आला एकरी?
आ- आता एकरी खर्च काही केला तरी ला- लाख दीड लाख रुपयाचे तारी बांबू ऑलरेडी आपले आहे म्हणून बरं का.
हा.
लाख दीड लाख रुपये तर कसा होतोच एकरी खर्च, त्याच्यापेक्षा जास्तच पकडायचं, पण कमीत कमी खर्च लाख दीड लाख रुपये पकडायचा.
साईज मोठी आहे का एक्सपोर्ट? लाल नाही ना?
लाल अं, तीस पस्तीस झाड आहे म्हणजे एकशे आठ ला आली थोडं आपलं किती खाली वक्कल आहे ना तीन वक्कल आहे.
हा किती वक्कल किती वक्कल तीन वक्कल आहे जायचंय का तोडा तोडा किती आहे
आर्यमानचे आहे ना अं, अडुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर जाळ्या आर्यमान आहे
ए जायचंय का अजून पण बोल
तोडा किती
हा
पटकन
तोडा किती आहे?
पहिलं ते आर्यमानचं
हा एकदाच लावायचं ठेवून लावायचं परत नाही
अरे
त्यांनी पिकअप झाल्यावर काय लावलं
लावायचं.
शेट, आजची परिस्थिती काय?
आजची परिस्थिती नाजूक आहे दादा, पुढं माल नाही विकू राहिले. बाजार जरा आज डाऊनच आहे.
तरी साधारण काय अंदाज आहे?
आज तरी चांगले माल आहे, अडीचशे पाऊन तीनशे तीनशे.
एक्सपोर्ट?
हा, एक्सपोर्ट पाऊन तीनशे.
आणि लोकल
लोकल सव्वा दोनशे, अडीचशे.
बाजारभाव वाढतील की नाही?
वाढतील ना दीपावलीनंतर. मालाची सगळी आवक कशी त्याच्यावर डिपेंड आहे.
एकशे आठ आहे.
बाबा, काय भाव मागताय?
आता काय मागत आहे?
दोनशे रुपये दोनशे एकवीस रुपये आणि काय मागणार आहे?
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे अडीचशे रुपये.
कोणती व्हरायटी?
कीर्तिमान.
काय परवडतं का दोनशे आणि अडीचशे?
हा ना, मग आता काय करायचं बा, असं आहे ना. हम्म, योगी.
किती लागवड आहे?
गण दोन एकर आहे.
किती खर्च आला?
लाख रुपये आला खर्च.
दिवाळी होईल का नाही शेतकऱ्याची
का अशी होती दिवाळी झाली दिवा लागला.
अं, आजचा काय बाजार भाव आहे ज्यूसचा
ज्यूसचा आज चालू आहे चाळीस रुपये घेतोय आम्ही भरती फुल असेल बावीस ते चोवीस किलो तर प- पन्नास रुपयापर्यंत चालू आहे, पंचेचाळीस पन्नास घेतोय.
आज काय भाव मागताय?
आज मागा द्या अडीचशे रुपये.
एक्सपोर्ट आहे ना?
हा एक्सपोर्ट आहे.
अं, काय अपेक्षा आपली?
तीनशे रुपयाची अपेक्षा आहे.
कोणती व्हरायटी?
एकशे आठ.
काय परवडतं का दोनशे आणि अडीचशे?
दोनशे अडीचशे रुपयांनी काय परवडत आहे? काहीतरी टाइमपास का.
अं, दिवाळी होईल का नाही शेतकऱ्याची
शेतकऱ्याची दिवाळी काची दुःखात जाणार यावर्षी.
अं, किती लागवड आहे?
लागवड भरपूर आहे.
किती लागवड आलं?
लागवड मस्त आता येले पण चालला टाइमपास आहे तेवढे खरे करीत राजी येतील तेवढे.
किती काडी लागवड करेल?
त्यातले चाळीस हजार गाडी.
आजची काय परिस्थिती
आजची साधारणतः दीडशे रुपये तर सव्वा दोनशे अडीचशेच्या आसपास.
हा काय भाव मागितला?
हा दोनशे रुपये मागितले.
काय व्यापाऱ्याने लुटलं बारा दिवाळीचं.
नाही तसंही नाही परिस्थिती आता सगळं ट्रॅव्हलिंग बंद आहे सर्व बंद आहे मंड्या बंद आहे. दिपाळीमुळे हे दोन तीन दिवस आणि आवट आल्यामुळे थोडं त्याचा परिणाम. पण बाजार सुधारण्याची शक्यता आहे. तेवीस चोवीस नंतर बाजार स्टेबल होण्याची शक्यता.